शेतकरी मित्रांनो, मी arkan fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सतरा जिल्ह्यातील चोवीस लाख शेतकऱ्यांना अग्रिम पिक विमा मिळणार आहे. मित्रांनो, हे चोवीस जिल्हे कोणते आहे याची मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पुन्हा पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, राज्यातील सतरा जिल्ह्यामधील चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना अग्रिम नुकसान भरपाई देण्यास विमा कंपन्या तयार झाल्या आहेत. या शेतकऱ्यांना एक हजार तीनशे छब्बीस कोटी रुपये भरपाई मिळणार आहे. तर पुणे आणि सांगली जिल्ह्यात पेरणीच होऊ न शकलेल्या चोवीस हजार तीनशे शेतकऱ्यांना जवळपास सव्वीस कोटी रुपयांची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असे कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, अग्रिम भरपाईबाबत सध्या खूपच गोंधळाची स्थिती आहे. विमा कंपन्यांनी एका जिल्ह्यातील काही मंडळांना काही पिकांना अग्रिम भरपाई देण्यास विरोध दर्शविला आहे. त्याची सुनावणी आणि तोडगा काढण्याची प्रक्रिया सुरू आहे. मित्रांनो, आतापर्यंत सतरा जिल्ह्यामध्ये तोडगा निघाला, काही जिल्ह्यामध्ये संपूर्ण तोडगा निघाला, तर काही जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात प्रश्न सुटला. मित्रांनो, काही प्रमाणात म्हणजे काही जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांनी काही मंडळांना अग्रिम भरपाई देण्यास विरोध केला होता. मित्रांनो, पण त्या जिल्ह्यातील काही मंडळांना भरपाई देण्यास कंपन्या तयार होत्या. ज्या मंडळात भरपाई देण्यास कंपन्या तयार होत्या त्या मंडळांना भरपाई देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे, असेही कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, तसेच काही जिल्ह्यामध्ये एकाच मंडळात एकापेक्षा अधिक पिकासाठी अग्रिम भरपाईच्या अधिसूचना काढल्या होत्या, पण विमा कंपन्यांनी काही पिकांना अग्रिम देण्यास नकार दिला होता, तर पिकांना अग्रिम देण्यास तयारी दर्शविली होती. याबाबत आता काही मंडळामध्ये आणि काही पिकांच्या बाबत तोडगा निघाला. अशा मंडळात त्या पिकासाठी अग्रिम भरपाई देण्यात येणार आहे. मित्रांनो, सतरा जिल्ह्यापैकी सहा जिल्ह्यामध्ये पूर्ण तोडगा निघाला, म्हणजेच सहा जिल्ह्यामध्ये मंडळ नुकसानीची टक्केवारी आणि कोणत्या पिकांना अग्रिम घ्यायच्या यावर पीक विमा कंपन्या आणि प्रशासनामध्ये समेट झाली. कोल्हापूर, परभणी, सांगली, बुलढाणा, जालना आणि नागपूर या सहा जिल्ह्यामध्ये अग्रिम भरपाईबाबत संपूर्ण तोडगा निघाला. म्हणजेच अग्रिम कोणत्या पिकाला आणि किती मंडळातील शेतकऱ्यांना घ्यायच्या या विषयाचा पूर्ण निर्णय झाला. मित्रांनो, औरंगाबाद, अहमदनगर, अकोला, उस्मानाबाद, अमरावती, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा आणि लातूर या जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात तोडगा निघाला. मित्रांनो, पुणे आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पेरणीच होऊ शकली नाही, त्यामुळे विमा भरपाई मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात बाजरी पिकासाठी आणि शिरूर तालुक्यात मूग पिकासाठी भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, या दोन्ही तालुक्यातील तेरा हजार दोनशे शेतकऱ्यांना अठरा कोटी चौपन्न लाख रुपयांची भरपाई मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्यातील तेरा हजार एकशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना साठ कोटी सतरा लाख रुपये भरपाईचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, कृषी विभागाने सांगितले की आता कोणत्या शेतकऱ्यांना किती भरपाई घ्यायची हे स्पष्ट झाले. आता भरपाई कशी घ्यायची, म्हणजेच एकाच लॉटमध्ये घ्यायची की वेगवेगळ्या टप्प्यात घ्यायची हे लवकरच ठरेल, पण ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, त्यासाठी प्रक्रिया सुरू देखील झाली आहे.
मित्रांनो, अधिसूचना चोवीस जिल्ह्यामध्ये निघाल्या होत्या, पण केवळ सतरा जिल्ह्यामध्ये काही प्रमाणात तोडगा निघाला. मग इतर जिल्ह्याचा काय? तर उरलेल्या सात जिल्ह्यामध्ये अद्याप सुनावणी सुरू आहे.
आहे.
कंपन्यांनी आपली भूमिका कळवली नाही. काही जिल्ह्यासाठी कंपन्यांनी सविच्याकडे अपील केले आहे. त्यामुळे हळूहळू या जिल्ह्याबाबतही तोडगा निघू शकतो, असे कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.